मंगलमय, उत्साही आणि चैतन्यदायी वातावरणात शनिवारी गणरायाचं आगमन झालं. या आनंदामध्ये आणखीन भर पडली ती आजच्या गौरी आगमनामुळं. ज्येष्ठा गौरीचं आज वाजत गाजत आगमन झालं. सुवासिनींसह लहान मुलींनीही नटून थटून गौरी आणण्यासाठी पंचगंगा नदीघाट, रंकाळा तलाव यासह विविध ठिकाणच्या पाणवठ्यावर मोठी गर्दी केली होती. तसंच झिम्मा फुगडीचा फेर आणि पारंपरिक गीतांवर महिलांचा उत्साह ओसंडून वाहत होता. नटून थटून अनेक तरुणी आणि महिलांनी आज गौर घरी नेली. गणपतीच्या बरोबरीनं आता पार्वती आणि शंकरोबा यांचे मुखवटे आणि केलेली सजावट घरोघरी पाहायला मिळतेय.
गौरी गणपतीचा सण म्हणजे सर्वांसाठी आनंद आणि उत्साहाचा झराच असतो. लाडक्या गणरायाचं आगमन सर्वांना सुखद पर्वणी असते. गणेशापाठोपाठ 2 दिवसातच गौराईचं आगमन होतं आणि हा आनंद आणखी वाढतो. आज ज्येष्ठा गौरीच्या आगमनाचा दिवस. या निमित्त लहान मुलींपासून अगदी वृद्ध महिलांची सुद्धा गौरी आवाहनाची लगबग सुरू होती. गौरीच्या आगमनासाठी नऊवारी आणि सहावारी भरजरी साड्या, नाकात नथ आणि अंगभर दागिने अशा साज शृंगारात सजून अनेक महिला आणि मुली पाणवठ्यावर जात होत्या. अनेक युवती महिलांनी आपल्या कुटुंबातील सदस्य आणि मैत्रिणींसह पाणवठ्यावर गर्दी केली होती. नटून थटून आलेल्या मुली आणि महिलांना साहजिकच सेल्फीचा मोह आवरता येत नव्हता. साज शृंगारानं नटलेली छबी मोबाईलमध्ये टिपण्यासाठी महिलांची धडपड सुरू होती. दुपारनंतर पंचगंगा नदीवर गौरी आवाहनासाठी मोठी गर्दी झाली होती. रंगीबेरंगी साड्या नेसून आलेल्या युवती, मुली आणि महिलांचा उत्साह पावसाच्या सरीतही ओसंडून वाहत होता. यावेळी अनेक युवती आणि महिलांनी झिम्मा फुगडीचा फेर धरून पारंपरिक खेळांचा मनमुराद आनंद लुटला. गौराई म्हणजे तेरड्याची वनस्पती कळशीत आणि तांब्यात भरून वाजत गाजत घरी आणल्या जात होत्या. गौरी घरी आणताना दारात रांगोळी रेखाटून आणि पंचारतीनं ओवाळून स्वागत झालं. त्यानंतर घरोघरी गौराईची विधिवत पूजा झाली. सोन पावलानं गौरी घरात यावी यासाठी हळदी कुंकवाची पदचिन्ह उमटवण्यात आली होती. कलशामध्ये भरून आणलेल्या गौरी आज भक्तिभावानं ओवाळून घरोघरी प्रवेशल्या. त्यानंतर गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य अर्पण करण्यात आला.
गौरीच्या आगमनानंतर घरातील गणपतीसोबत गौरीच्या सजावटीसाठी पुन्हा महिला वर्गाची लगबग सुरू झाली. एकूणच गौरीच्या आगमनामुळे आपल्या मराठमोळ्या संस्कृतीला उजाळा मिळतो हे मात्र नक्की. इचलकरंजीतही आज सवाद्य मिरवणुका काढून गौराईचं स्वागत झालं. गौरी पूजनासाठी आवश्यक साहित्य आणि गौरीचे मुखवटे खरेदीसाठी इचलकरंजीतील राजवाडा चौक, गांधी पुतळा परिसर, धान्य ओळ, मलाबादे चौक या भागात गेले 2 दिवस गर्दी होती. आज सकाळी गौरी नेण्यासाठी मोठे तळे, गणपती हौद यासह पाणवठ्याच्या ठिकाणी महिला युवतींनी गर्दी केली होती. काहींनी आपापल्या परिसरातील गणेश मंडळापासून गौरी नेल्या. अनेक ठिकाणी महिला गौरी गीतांच्या तालावर फेर धरून नाचत घरी गौराई आल्यावर गणेशाची भेट घालून तिला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. इचलकरंजी नजीक चंदूर इथं परंपरेनुसार गावातील प्रत्येक घरातील सुवासिनी गौरी आणण्यासाठी नदीवरील श्री गणेश मंदिरात जमल्या होत्या. या ठिकाणाहून सामूहिकरित्या सवाद्य गौरीची मिरवणूक काढण्यात आली. गावातील प्रत्येक घरातील महिला या मिरवणुकीनंच गौरी घरी आणतात हे चंदूर गावचं वैशिष्ट्य आहे.